ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अडीच वर्षाच्या काळात महाविकास आघाडीचे सरकारने फक्त विकासाच्या प्रकल्पांना स्थगिती देण्याशिवाय दुसरे कोणतेही काम केले नाही. मात्र महायुतीच्या सरकारने विविध जनकल्याणकारी योजना राबवून जनतेला दिलासा दिला, त्यांना विकासाच्या दिशेने नेले. त्यामुळे राज्य हितासाठी आणि महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी भाजप महायुतीला मतदान करा, असे आवाहन भाजप महायुतीचे पनवेल मतदारसंघाचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांनी खारघर परिसरात झालेल्या प्रचार रॅलीवेळी केले. जसजशी विधानसभा निवडणुकीच्या मतदानाची तारीख जवळ येत आहे, तसतशी पनवेल मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रचाराला जोरदार वेग आला आहे. महायुतीचे पदाधिकारी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलेल्या विकास कामांची माहिती देत त्यांना येत्या निवडणुकीत कमळासमोरील बटन दाबून भरघोस मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करत आहेत. त्या अंतर्गत खारघर आणि तळोजामध्ये भव्य प्रचार रॅली झाली. या रॅलीला जनतेचा प्रचंड प्रतिसाद लाभला. तसेच युवा तरुणांनी देखील मोठ्या संख्येने बाईक रॅलीत सहभागी होत आमदार प्रशांत ठाकूर यांचा जयघोष करून विजयी करण्याचे आवाहन केले. या रॅलीत भाजपचे जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, माजी नगरसेवक हरेश केणी, तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, वासुदेव घरत, सांस्कृतिक सेलचे तालुका अध्यक्ष उमेश चौधरी, प्रभाकर जोशी, विनोद घरत, मनसूर पटेल, निर्दोष केणी, महिला मोर्चाच्या खारघर शहर अध्यक्षा साधना पवार, विनोद घरत, सचिन वास्कर, जयदास तेलवणे, प्रल्हाद गायकर, जगदीश घरत, इर्शाद शेख, साजिद पटेल, जिशाद पटेल, संतोष पाटील, संतोष भोईर, जया घरत, संतोष घरत, रवी घरत, हरिश्चंद्र जोशी, प्रवीण घरत, प्रल्हाद गायकर, रोहित पाटील, जगदीश घरत, विशाल घरत, अनिरुद्ध जोशी, विशाल जोशी, संदीप वास्कर, रणजित घरत, गणेश जोशी, दिलीप कडू, तेजस पाटील, माणिक म्हात्रे, प्रभाकर खांदेकर, विवेक जोशी, मच्छिंद्र कोळी, युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, अभिषेक भोपी, शुभम पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.